बघत असाल आता लोणार नगर परिषदेमध्ये वेगवेगळे रंग आता यापुढे भरण्यात येत आहे आणि लोणारवासियांना आता एक नवीन जे सरप्राईज आहे ते आपल्याला देण्यात येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सक्षमता बघून आणि आमदार तसेच इथलं पदाधिकारी यांचं काम पाहता या सगळ्या पक्षाला ताकद देण्यासाठी काँग्रेस पक्षामध्ये आतापर्यंत काम करणारे, पक्षाला उभारी देणारे, मजबूत करणारे जे बादशाह खान पठाण या ठिकाणी उपाध्यक्ष होते काँग्रेस पक्षाचे, त्यांनी या 10 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, पक्षाला मजबूत दिलेली आहे, समर्थन दिलेलं आहे, एक मोठा मास बेस दिलेला आहे. असा हा एक मोठा नेता आणि कार्यकर्ता लोणार नगर परिषदेतला आज शिवसेनेचं त्यांनी शिवबंधन बांधलेलं आहे आणि त्यांनी जो नगराध्यक्ष पदासाठी जो अर्ज भरलेला आहे तो मागे घेऊन त्यांचं संपूर्ण समर्थन त्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं रंजना गोपाळ बच्छिरे यांना दिलेलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि काँग्रेस पक्षाला ही एक मोठी चपराक आहे. काँग्रेस पक्षाच्याकडे मी तुम्हाला मागे पण सांगितलं की आम्ही त्यांना विनंती आर्जवे केली होती की आम्ही तुमच्या समोर सन्मानपूर्वक युती करू इच्छितो, परंतु यांना घमंड झाली होती आणि यांनी माझ्या आमदाराचा फोन सुद्धा साधा त्यांनी घेतला नाही आणि आमच्या विनंतीला त्यांनी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही. दिशाहीन आणि भरकटलेलं हे काँग्रेस पक्षाचं जहाज आहे. याच्या अनुषंगानं निषेध म्हणून या लोणार नगर परिषदेमधल्या जवळपास 15 ते 17 इथे असलेल्या काम करणाऱ्या निष्ठावान लोकांनी राजीनामा देऊन मोकळे झालेले आहेत. राजू मापारी असतील, त्यांचे सोबत संबत गेलेले जवळपास 15 ते 20, अनिकेत मापारी, सगळे पदाधिकारी यांनी काँग्रेस पक्षाला राजीनामा देऊन रामराम केलेला आहे आणि ही सगळी मंडळी आता काँग्रेस पक्षाच्या विरोधात काम करणार आहेत. याचं अवलोकन या पक्षाने करण्याची गरज आहे. बिहारमध्ये हारलेत, सगळीकडे हार होते, तुम्हाला अजून परिस्थितीची जाणीव नाही आणि या सगळ्याचा जो परिणाम आहे, आज सगळी जी काही तिकडे ओहोटी झाली ती भरती आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे येऊ लागलेली आहे. मला खात्री आहे बादशाह खान पठाण यांच्या येण्यामुळं आमचा जो काही स्ट्रॉंग होल्ड आहे तो आणखी मजबूत झालेला आहे आणि निश्चितपणानं लोणार नगर परिषदेवरती आता शिवसेनेचा जो झेंडा आहे तो फडकल्याशिवाय राहणार नाही, असा आशीर्वाद आणि ग्वाही मी आपल्याला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आली रे आली, मशाल आली. आली रे आली, मशाल आली. अरे आवाज कोणाचा? अरे आवाज कोणाचा? आज मेरे पास हमारे आमदार सिद्धार्थ खरात साहब ने जो जिम्मेदारी डाली है, इंशाअल्लाह मैं उसको पूरी करूंगा और एक एक वोट अपने घर से निकालने की कोशिश करूंगा और उद्धव बाला साहेब ठाकरे शिवसेना को आगे ले जाऊंगा. इंशाअल्लाह आपको गवाही देता हूं कि यहाँ पर उबाठा हमारे मशाल की ही जीत होंगी, हमारे बाला साहेब उद्धव ठाकरे साहब की जीत होंगी, हमारे सिद्धार्थ खरात साहब की जीत होंगी, गोपाल बच्छिरे की जीत होंगी, हमारे शहर अध्यक्ष, हमारी हमारे पे जो विश्वास टाका, वो विश्वास को मैं पूरा करूंगा और इंशाअल्लाह हमारे नगर पालिका पर झंडा हमारे उद्धव बाला साहेब ठाकरे इनका ही रहेगा, ये आपको गवाही देता हूँ.
अरे ताकद कुणा?